जामखेड तालुक्यातील सातेफळ येथे रहिवासी असलेले एक मुस्लिम कुटुंब गेली 39 वर्षांपासून गौराईची स्थापना करत असून मागील दोन पिढ्यांपासून परंपरेबरोबर सामाजिक सलोखा जोपासण्याचा प्रयत्नही हे कुटुंब करत आहे. सय्यद कुटुंबाच्या या अनोख्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. 1972 सालच्या दुष्काळात रशीद दगडू सय्यद हे कुटुंबासह उदरनिर्वाहासाठी जामखेड तालुक्यातील सातेफळ येथील खैरी मध्यम प्रकल्प येथे कामानिमित्त स्थलांतरित झाले होते. त्यांचे मूळ गाव धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील मलकापूर हे आहे. सातेफळ येथील रशीद दगडू सय्यद याचे कुटुंब 39 वर्षांपासून गणेशोत्सव काळात गौरीची स्थापना करत असून त्यांच्या गौरी स्थापनेबाबत कथाही रंजक आहेत. काही वर्षांपूर्वी सय्यद यांचे वडील दगडू नन्नू सय्यद यांना शेतात काम करत असताना लक्ष्मीच्या दोन मूर्ती सापडल्या होत्या. सलग 4 दिवस त्या मूर्ती तिथेच होत्या. त्या मूर्ती त्यांनी घरी आणल्यानंतर त्या मूर्तींचे करायचे काय हा प्रश्न या कुटुंबास पडला होता. कुटुंबाने गावाच्या मंदिरातील पुजारी, मौलाना, ज्येष्ठ नागरिक यांच्याकडून सल्ला घेतला. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला लक्ष्मी सापडल्या. तुम्ही यापुढे दरवर्षी त्यांची स्थापना करा असे त्या कुटुंबाला सांगण्यात आले. तेव्हापासून सय्यद कुटुंब हे गौराईची स्थापना करत आहे. त्यांच्या कुटुंबातील रशीद सय्यद, सुक्रबी सय्यद, मलिक सय्यद, शेहनाज सय्यद, रमजान सय्यद, जरीना सय्यद, नौशाद सय्यद, मुस्कान सय्यद, आझाद सय्यद, निमरा सय्यद, शबाना सय्यद, बेगम पंजाबी, सिमरन सय्यद, शाहिद सय्यद हे सर्व कुटुंब दरवर्षी गौरीची स्थापना करून 3 दिवस उत्साहात सण साजरा करतात. सय्यद कुटुंबाच्या या अनोख्या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
माझे नाव शहनाज मलिक सय्यद, राहणार सातेफळ. आम्ही गौरी सण साजरा करतो. 40 वर्ष पूर्ण झाले जातात. दोन पिढ्यापासून चालू आहे. माझे जे सासू सासरे ते करते, ते आम्ही पुढं हे सण साजरा करू. आमच्या गावातले समजे मैत्रिणी ते गावातले येतात हळद कुंकूला, त्यांच्यासोबत आम्ही हे सण साजरा करतो.
सुगराबी रशीद सय्यद. आमच्या मालकाला शेतात लक्ष्म्या सापडल्या होत्या. आता बरंच 30-40 वर्ष झालं आम्ही दरवर्षी लक्ष्म्या बसवितो. आता पुढं लेक, सुना, नातू हे पण सगळे लक्ष्मीत सहभाग होतेत आणि बसू लागते आता.
माझं नाव मलिक रशीद सय्यद, गाव सातेफळ. वडिलांना लक्ष्मी सापडल्यापासून आम्ही 40 वर्ष झालं बसवतो. तर इथून पुढे बी आम्ही असा साजरा करू लक्ष्मीचा आणि जेवढं होईल तेवढं आम्ही प्रयत्न करतो लक्ष्मी साजरा करायचा. असं चालूच राहून देणार आहोत आम्ही.